नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत.
चे नेते, पुरंदर हवेलीचा स्वाभिमान आदरणीय विजय बापू शिवतारे, सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे. तुमचा विश्वास बापूंना द्यायचा आहे की बापू, आम्ही तुम्हाला पुन्हा विधानसभेत पाठवू.
पुरंदर हवेलीचे दैवत, गुंजवणी धरणाचे शिल्पकार, छत्रपती संभाजीराजे आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या परिणते गोरगरिबांचा, कष्टकऱ्यांचा, शेतकऱ्यांचे कैवारी नामदार विजय बापू शिवतारेंचे. जय भवानी, भवानी! विजय बापू शिवतारे मागे बढा, मागे बढा, मागे बढा, मागे बढा, मागे बढा.
संपूर्ण महाराष्ट्राचा आराध्य दैवत शिवछत्रपती शिवाजी महाराज, क्रांती सूर्य महात्मा फुले, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले, महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांच्या परिसर स्पर्शामुळे पुरंदरच्या दुष्काळी भागात गाईच्या गोठ्यात आणि उपाशी आईच्या पोटी जन्म घेतलेला विजय शिवतारे महाराष्ट्राच्या विधानसभेत पोहोचला. ते वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे या सर्वांनाच वंदन करून आजच्या या ऐतिहासिक सभेला उपस्थित सर्वच मान्यवर, विशेषतः आमदार भगवानराव साळुंके, माजी आमदार अशोकराव टेकवडे, जिल्ह्याचे भाजपचे जिल्हा प्रमुख काळेसाहेब, वासुदेव नाना काळे, आमचे सर्व पदाधिकारी, वेळ कमी असल्यामुळे साहेबांनी सांगितलं की मी वर आल्याबरोबर स्टेजवर मी भाषण करेल, पुढे मुंबईत ठाण्याला मी सभा आहे आणि म्हणून माझं विस्तृत भाषण आपण फॉर्म भरला त्या दिवशी झालेलंच आहे, पण तरी मी आपल्या सर्वांना एक गोष्ट सांगू इच्छितो. पुढे 2019ला महाराष्ट्राच्या जनतेने शिवसेना भाजपला कौल दिला. महाराष्ट्राच्या जनतेबरोबर दगाफटका झाला आणि वैयक्तिक आकांक्षेपोटी महाविकास आघाडीचं अनैसर्गिक सरकार या महाराष्ट्रावर लादलं गेलं. परंतु 2021ला या महाराष्ट्रातील एका लढवय्या नेत्याने उठाव केला आणि 2021ला पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या जनतेने ज्यांना कौल दिलाय ते शिवसेना भाजपचं सरकार आलं आणि आमचे एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री झाले. मी मुद्दाम सांगू इच्छितो, आतापर्यंत झालेले मुख्यमंत्री जेवढे आहेत त्यांची पार्श्वभूमी मी पाहिली तर कुणाचा आजोबा मंत्री होता, कुणाचा पंजोबा मंत्री होता, कुणाचे वडील मंत्री होते, कोण आणखी कोण होतं. पण पहिल्यांदा महाराष्ट्राच्या जनतेला एक तुमच्या आमच्या सारखा सर्वसामान्य कुटुंबात जन्म घेतलेला मुख्यमंत्री मिळाला. आदरणीय लाडके मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांचं आगमन झालंय. आपण सर्वांनी उभं राहून त्यांना अभिवादन, हात वर करून अभिवादन करावं. शॉर्ट्स लावा, शॉर्ट्स. मोबाईलचे टॉर्च चालू करा, मोबाईलचे टॉर्च.
सणांसाठी राब राबतो, जागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवूनी एकटा उभा ठाकतो. सणांसाठी राब राबतो, जागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवूनी एकटा उभा ठाकतो.
चालू अरे
गरिबांची साथ, मदतीचा हात एकनाथ. शत्रूंना मात करतो बिनधास्त, साऱ्या मुखात एकनाथ. अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात
लाईट बंद करा वरची.
शत्रूंना मात करतो बिनधास्त, साऱ्या मुखात एकनाथ.
काय अशी प्रगती केली हो आमच्या ठाणे आणि
या ठिकाणी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री
हे आनंद दिघे यांनी उभी केली.
एकनाथ भाई शिंदे यांचं आगमन झालेलं आहे.
झालेली माणसं आहेत.
सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे.
बसू. मुख्यमंत्री महोदय, थोडं माफ करा, आपण दिलेली इन्स्ट्रक्शन होती, परंतु बरेच लोक इथे असल्यामुळे मला बोलता आलं. फक्त 5च मिनिट मी आपलं घेणार आहे. मी आपल्याशी बोलत असताना सांगत होतो की 2021 मध्ये उठाव झाला आणि तुमच्या आमच्या सारख्यातल्या सर्वसामान्य घरातला कुठचीही राजकीय पार्श्वभूमी नसणारा आमचे एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री झाले. कोण आहेत एकनाथराव शिंदे? कोयनेचं धरण झालं, लाखो शेतकऱ्यांना फायदा झाला, पण हजारो शेतकऱ्यांची घरदारं सुद्धा पाण्यात बुडाली. असा एक कोयनेच्या धरणातल्या पाण्यात बुडालेलं एक कुटुंब पोट भरण्यासाठी ठाण्यात जातं, शिक्षण घेत रिक्षा चालवत आनंद दिघे साहेबांच्या संपर्कात येतात. सर्वसामान्य शाखा प्रमुख, नगरसेवक, मंत्री आणि आज राज्याचे लाडके मुख्यमंत्री. गेल्या 70 वर्षात झालं नाही ते काम आमच्या लाडक्या मुख्यमंत्र्यांनी एकनाथराव शिंदेंनी केलंय. गरिबांची त्यांना जाण आहे. मुंबईतले मेट्रो प्रकल्प, समृद्धी मार्ग, अनेक धरणांच्या सुप्रमा, 1 रुपयामध्ये विमा, लाडक्या बहिणींना पूर्ण महाराष्ट्रातले आधार, असे अनेक कामं करत त्यांनी एक स्वतंत्र असा स्वतःचा ठसा उमटवला. आज आम्ही विनंती करण्यास आलो इथे की मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांचे हात बळकट करण्यासाठी पुरंदरचा हा विजय शिवतारे त्यांचा शिलेदार 20 तारखेला धनुष्यबाणाच्या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांच्याबरोबर विधानसभेत पाठवा, ही अर्जाने विनंती करण्यासाठी आज इथे आलो. शब्दाला जागणारा नेता, याच पालखी तळावर साहेबांनी शब्द दिला होता संवाद सभेच्या दरम्यान, गुंजवणीचं अडकलेलं काम मी पूर्ववत सुरू करणार.
फुरसुंगी देवाची उरळी नगरपालिका करणार, हवेलीतील टॅक्स कमी करणार, पुरंदर उपसाच्या पंपाच्या दुरुस्तीसाठी 56 लाख देणार, पुरंदर उपसाचं 19% बिल महाविकास आघाडीने विद्युत बिल 2 रुपये 70 पैसे केले होते, ते पुन्हा 1 रुपया 60 पैसे करणार. गुंजवणी देवाची आणि फुरसुंगीच्या पाणी पुरवठ्याच्या योजनेसाठी 25 कोटी देणार. दिलेला शब्द या पवित्र पालखी तळावरचा संपूर्ण शब्द न शब्द साहेबांनी पूर्ण केला. आणि म्हणून हा शब्द पूर्ण करणार, शब्दाला जागणारा माणूस, दिलेले प्रत्येक शब्द पाळणारा माणूस, याची महाराष्ट्राची संपत्ती आहे. ही संपत्ती जपली पाहिजे. हा माणूस त्याला पूर्ण हात ताकद दिली पाहिजे. महाराष्ट्राला एका वेगळ्या दिशेने भूतो न भविष्यती अशा प्रकारे पुढे नेण्यासाठी सकाळी 8 ते दुसऱ्या दिवशीच्या पहाटे 5 पर्यंत काम करणारा एवढा डेडिकेटेड नेता महाराष्ट्राने कधी पाहिला नाही. सर्वसामान्य माणसाने गाडीला हात दाखवला, पोलीस पुढे आले, पण गाडीतून उतरून त्या माणसाचा सन्मान स्वीकारणे, एक फोटो घेणे, कारण या माणसाला गरिबीची जाण आहे. आणि म्हणून महाराष्ट्राला चांगले दिवस यायचे असतील तर अशा प्रकारची संवेदनशील व्यक्तिमत्व पुढे आली पाहिजेत. आणि त्यातलं एक प्रभावी व्यक्तिमत्व म्हणून आमचे लाडके मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आहेत. अनेक संकट आली, परंतु सगळ्या संकटांवर मात करत, कधी कोण बोलत होतं, भविष्य करत होतं 2 महिन्यात सरकार जाणार, 4 महिन्यात जाणार, काही नाही. 2.5 वर्ष सक्षमपणे सरकार चालवून मला खात्री आहे पुढचे मुख्यमंत्री देखील आमचे एकनाथराव शिंदेच होणार. साहेब, इथे 2 उमेदवार आहेत, एकाने 5 वर्ष आमची वाया घालवली आणि म्हणून थोडक्यात बोलायचं म्हणून शॉर्टमध्ये पसायदान एक जसं ज्ञानोबा माऊलींचं पसायदान आहे, आता विश्वात्मके देवे, तसं एकाने विसायदान या आमदारांसाठी पाठवलं मला. काय म्हणतायत ते? विमानतळ अडवलं, गुंजवणी रखडवलं, राष्ट्रीय बाजार घालवला, हवेलीकर टॅक्स आणि पाण्यासाठी रडविला, येणे वरे आमदार सुखिया झाला.
साहेब काय माणूस आहे, विमानतळ म्हणे ST stand आहे, काय फरक आहे म्हणे ST stand. परत म्हणतो विमानतळाला 28 दरवाजे असतात, मग म्हणतो 8 दरवाजे असतात. कधी म्हणतो मला निधी देत नसाल तर कलेक्टर ऑफिस पण जाऊन म्हणतो की मला तुम्ही निधी देत नसाल तर पुरंदरला स्वतंत्र देश घोषित करा. झालं की नाही? इतकी आचार्य अत्रेंची प्रचंड हुशार भूमी असलेली पुरंदर, या पुरंदरची गेली 5 वर्ष अक्षरशः अडचणीत गेली, नाव खराब झालं. आणि म्हणून आचार्य अत्रे त्यांचं एक वाक्य खूप प्रसिद्ध आहे. त्यांनी यशवंतराव चव्हाणांबद्दल, पुरंदरबद्दल एक वाक्य साहित्यात प्रसिद्ध आहे. आचार्य अत्रे असं म्हणतात की अशा प्रकारची व्यक्तिमत्व पाठीमागील 10,000 वर्षात झाली नाही आणि पुढील 10,000 वर्षात सुद्धा झाली नाही. आता जर आमचे आचार्य अत्रे हयात असते तर काय बोलले असते? पाठीमागील 10,000 वर्षात आणि पुढील 10,000 वर्षात एवढा गाढव आमदार कुणी पाहिला नसेल. पूर्णतः नाचक्की. आता आपल्याला माहित आहे साहेब, एक जत्रेतलं हरवलेलं येडं पुरंदरमध्ये फिरतंय आणि म्हणतंय मी महायुतीचा उमेदवार, मी महायुतीचा उमेदवार, बरोबर ना? मी महायुतीचा. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांची ज्या दिवशी सभा झाली त्या दिवशी चौथ्या रांगेमध्ये पुरंदरचा 27 तारखेला हे महाराज शरद पवार गटात, बरोबर ना? त्याच रात्री शिवसेनेच्या आमच्या मुख्यमंत्र्यांच्या दारात 28 तारखेला सकाळी अपक्ष उमेदवार फॉर्म भरला. 28 तारखेला दुपारी शेकापचा एबी फॉर्म सकट फॉर्म भरला. 29 तारखेला सकाळी अजितदादा गटामध्ये. माझं मानसिक संतुलन बिघडलं असं म्हणतात. आता कोणाचं मानसिक बंधन बिघडलंय ते सगळ्यांना माहित. कुठे प्रचारात गेले की सखारामला तुकाराम, तुकारामला आत्माराम, आत्मारामला शिवराम, शिवरामला जयराम आणि 23 नंतर पुरंदरला रामराम. हा? आता हा म्हणतो 50 मीटर मी फिट आहे म्हणे, 50 मीटरची रेस लावली तर सगळ्यात पहिला मी येईल. जाऊ दे आता, ते वेळ खूप झालेला आहे. या दोन गोष्टींवरून साहेब माझ्या बाजूला असणारे दोन उमेदवार यांची कल्पना आपल्याला मिळालेली आहे. आणि म्हणून दिलेले सगळे शब्द साहेबांनी पूर्ण केले या संवाद यात. आणि इथून पुढचे तीन गोष्टी मी आज साहेबांच्या साक्षीने, साहेबांनी मला दिलेले शब्द आहेत ते मी पुन्हा एकदा सांगतो. 1.5 वर्षाच्या आत गुंजवणीचं पाणी संपूर्ण पुरंदरला लाभक्षेत्रात फिरणार. साहेबांनी जाहीर केलेले 1450 एकरवर असणारे IT park MIDCच्या माध्यमातून उभारून तरुणांना रोजगार देणार. 56 कोटी साहेबांनी दिले. पुरंदर उपसाचे डबल कॅपॅसिटीचे सगळे पंप लावून तिकडचं काम देखील पूर्ण करणार. आणखी एक महत्वाची गोष्ट लोकसभेच्या दरम्यान माझ्या लक्षात आली ती नीरा नदीतून 100-100 TMC वाहून जाणारं पाणी उचलून करेमध्ये टाकून करा आणि नीराचा नदीजोड प्रकल्प करून पुरंदरच्या उर्वरित दुष्काळी भागाला पाणी देणार. विधानसभेत मी बोललो होतो, दुष्काळात जन्मलो परंतु दुष्काळात मरणार नाही. अरे मरण्याच्या अगोदरच या साहेबांच्या कर्तृत्वामुळे मी साहेबांच्या साथीमुळे मी सर्व साकारलंय. पुढच्या काळात देखील ते होईल. मी पुन्हा एकदा शब्द देतो आपल्या सर्वांना, मला माहित नाही, पुन्हा एकदा शब्द देतो, ही निवडणूक खूप महत्वाची आहे. गेल्या वेळेस देखील मी सांगितलं होतं पुढची 5 वर्ष महत्वाची. विमानतळ करायचं असेल आणि आता सांगितलेले सगळे प्रकल्प पूर्ण करायचे असेल तर एकनाथराव शिंदेच्या नेतृत्वाखाली विजय शिवतारे इथे आमदार असल्याशिवाय पर्याय नाही पुरंदरला. आणि म्हणून 20 तारखेला आपण सर्वांनी धनुष्यबाणाच्या समोरील बटन दाबून विजय शिवतारेंना शिंदे साहेबांचे एक शिलेदार पाईक म्हणून विधानसभेत पाठवा. पुरंदरचा किल्लेदार त्यांनी सांगितल्याप्रमाणे विजय शिवतारेंना करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.